विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीच्या नेतृत्वावरून वेगवेगळे कयास लावले जात असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मणिशंकर अय्यर यांनी काँग्रेसने इंडिया आघाडीचं नेतृत्व सोडण्यास तयार राहावं असा सल्ला दिलाय. ज्या कुणाला याचं नेतृत्व करायचंय त्यांना करू द्यावं असं सांगून ममता बॅनर्जीसह इतर पक्षातील अनेक नेत्यात ही पात्रता असल्याचंही अय्यर यांनी नमूद केलं. इंडिया आघाडीचं नेतृत्व कुणाला करायचंय त्याला करू द्या असं सांगत मणिशंकर अय्यर यांनी आणखीन एक वक्तव्य केलं. ते म्हणालेत की इंडिया आघाडीचं नेतृत्व कुणाकडे असावं याची चिंता करण्याची गरज नाही, कारण काँग्रेस आणि या पक्षाच्या नेत्यांची भूमिका हा पक्ष एकटा असला काय किंवा आघाडीत असला काय नेहमीच महत्त्वाची राहिली आहे. Rahul Gandhi यांनी इंडिया आघाडीचे अध्यक्ष म्हणून जी प्रतिष्ठा मिळेल त्यापेक्षा काँग्रेस नेते म्हणून कितीतरी अधिक प्रतिष्ठा मिळेल असा दावा अय्यर यांनी केला. त्याला कारणही तसंच आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत राज्यातल्या आघाडीनं केलेली कामगिरी निराशाजनक होती. त्यात ममता बॅनर्जींनीही इंडिया आघाडीच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली होती. या सर्व पार्श्वभूमीवर मणिशंकर अय्यर यांचं वक्तव्य महत्त्वाचं मानलं जात आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा इंडिया आघाडीतील नेतृत्वाचा प्रश्न समोर आलाय. लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीनं चांगलं यश मिळवलं. सत्ताधारी भाजपला बहुमतापासून दूर ठेवण्यात आघाडीला यश आलं. मात्र नंतर झालेल्या राज्य विधानसभा निवडणुकीत हे यश टिकलं नाही. विशेषतः महाराष्ट्रात आघाडीला मोठा पराभव स्वीकारावा लागला होता. हरियाणात झालेला पराभव हा प्रामुख्यानं काँग्रेसचा पराभव मानला जातो, पण महाराष्ट्रात हा पूर्णतः भारत आघाडीचा पराभव आहे. त्यामुळे भारत आघाडीच्या भवितव्याबाबत अनेक प्रश्न उभे राहिलेत. याचं खापर आता नेतृत्वावर फोडलं जात आहे. त्यातच काही दिवसांपूर्वी तृणमूल काँग्रेसच्या नेत्या mamata banerjee यांनी इंडिया आघाडीच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करून संधी मिळाली तर आघाडीचे नेतृत्व करण्याची तयारी दाखवली होती. या पार्श्वभूमीवर मणिशंकर अय्यर यांचं हे वक्तव्य महत्त्वाचं मानलं जात आहे. यामुळे इंडिया आघाडीच्या नेतृत्व बदलाच्या चर्चा काय आहेत, अशावेळी नेमके कोणते ऑप्शन समोर राहतील जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर भाजपला विरोध म्हणून एकत्र आलेल्या इंडिया आघाडीची अशी कोणतीही ठोस संरचना नाहीये. दोन हजार तेवीस मध्ये चौदा सदस्यांची समन्वय समिती स्थापन झाली, परंतु तिची फारशी प्रभावी कामगिरी झाली नाही. तसंच आघाडीत नेतृत्वाचा अभावही जाणवतो. पूर्वीच्या राष्ट्रीय आघाड्या आणि युतींमध्ये एक संयोजक किंवा प्रमुख असायचा जो सर्व घटक पक्षांना एकत्र ठेवायचा. आज मात्र भारत आघाडीत असं कोणतंही नेतृत्व नाहीये. नितीश कुमार यांनी सुरुवातीपासून यासाठी प्रयत्न केला, मात्र वेळ आल्यावर तेच भाजपच्या तंबूत जाऊन बसले. मात्र याही पलीकडे इंडिया आघाडीमध्ये योग्य नेतृत्व नसल्यामुळे दुसरा प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे राजकीय आणि वैचारिक विसंगती, म्हणजे आयडिओलॉजिकल डिफरन्सेस. आघाडीतील प्रमुख पक्षांमध्ये अनेक वैचारिक आणि राजकीय विसंगती आहे. उदाहरणार्थ काँग्रेस आणि आम आदमी पार्टी यांच्यात दिल्लीत तीव्र मतभेद आहेत. यामुळे हरियाणा पाठोपाठ आता दिल्लीमध्येही हे पक्ष एकत्र लढणार नाहीयेत. पश्चिम बंगालमध्ये mamata banerjee आणि काँग्रेस डाव्या आघाडीमध्ये संघर्ष आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्येही अनेक वाद आहेत. या विसंगतीमुळे भारत आघाडीचं एकत्रित धोरण तयार होऊ शकलेलं नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सतत तीन टर्म केंद्रात सत्तेत येऊ न शकलेली काँग्रेस अजूनही डॉमिनंट रोल सोडण्यास तयार नाही.
हरियाणा आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांमध्ये काँग्रेसने स्वतःचा वर्चस्ववाद दाखवला. हरियाणात काँग्रेसने घटक पक्षांना जागा सोडण्यास नकार दिला, तर महाराष्ट्रात आघाडीत समन्वयाचा अभाव स्पष्ट दिसला. काँग्रेसला स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी लवचिकता दाखवण्याची गरज आहे. मात्र काँग्रेस अजूनही जुनाच आडमुठेपणा घेऊन बसली. तत्कालीन कारण द्यायचं झाल्यास महाराष्ट्राचे उदाहरण देता येईल. महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव गट या तिन्ही पक्षांमध्ये सत्तेच्या मुद्द्यावरनं वाद होता. कुणाला मुख्यमंत्रीपद मिळणार यावरून तिन्ही पक्षांमध्ये अंतर्गत चढाओढ होती. परिणामी आघाडी एकत्रितपणे कामगिरी करू शकली नाही आणि ज्याचे परिणाम निवडणूक निकालावर दिसले. पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनेक मुद्द्यांवर इंडिया आघाडीत गोंधळ आहे. आघाडीत अदानी प्रकरणासारखा महत्त्वाच्या मुद्द्यांवर एकमत नाहीये. काँग्रेस अदानींच्या विरोधात प्रचार करते, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांचा अदानींना पाठिंबा असल्याचं दिसतं. असाच काहीसा एक मुद्दा सावरकरांचा. सावरकरांच्या मुद्द्यावरही काँग्रेस आणि ठाकरे गट आमनेसामने येत असतात. त्यामुळे भविष्यात भाजपपुढे एक मजबूत आव्हान निर्माण करण्यासाठी इंडिया आघाडीपुढे काही चॅलेंजेसही आहेत. यातलं सर्वात पहिलं आणि सर्वसमावेशक असं म्हणजे संयोजक नेमणं. आघाडीत संयोजकाची नियुक्ती करणं आवश्यक आहे. एका प्रभावी व्यक्तीच्या नेतृत्वाखाली सर्व गट, सर्व पक्षांना एकत्र आणण्याची गरज आहे. ही लाईन सर्वच राजकीय विश्लेषक रिपीट करताना दिसतात. महत्त्वाचं म्हणजे हे संयोजक निवडताना प्रादेशिक पक्षांना महत्त्व देणं. T M C, D M K, R J D, Samajwadi पक्ष आणि इतर प्रादेशिक पक्षांना सन्मानाने वागणुकीची अपेक्षा. काँग्रेसने मोठा पक्ष म्हणून लवचिकता दाखवली तरच आघाडी यशस्वी होऊ शकते. थोडक्यात इंडिया आघाडीला जर दीर्घकालीन यश मिळवायचं असेल तर तिला तिच्या अंतर्गत विसंवादांवर मात करून ठोस पावलं उचलावी लागतील. संघटित नेतृत्व, एकसंध धोरण आणि लवचिकता यांच्याशिवाय आघाडीला देशव्यापी यश मिळवणं कठीण आहे. अशा वेळी मग विषय येतो काँग्रेसच्या बाहेरचं नेतृत्व देण्याचा आणि यात सर्वात आघाडीवर नाव आहे mamata banerjee यांचं. आता ममता बॅनर्जीच का, तर mamata banerjee यांच्या फेवरमध्ये जाणारा पहिला मुद्दा म्हणजे पश्चिम बंगालमध्ये भाजप विरोधी यशस्वी लढाई. mamata banerjee यांनी भाजप विरोधात दोन मोठ्या निवडणुकांमध्ये विजय मिळवत आपली ताकद दाखवून दिली. त्यांच्या नेतृत्वाखालील तृणमूल काँग्रेसने दोन हजार एकवीसच्या पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीत भाजपचा निर्णायक पराभव केला. दुसरं म्हणजे ममता यांची वेलफेअर ओरिएंटेड कल्याणकारी धोरणं, जसं की कन्याश्री योजना आणि सबूज साथी योजना थेट मतदारांशी संवाद साधणाऱ्या ठरल्या आहेत. यामुळे लाडक्या बहिणींसारख्या योजनांना काउंटर देण्यासाठी त्यांच्याकडे स्ट्रॅटेजी असू शकते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रादेशिक पक्षांसाठी एकत्रित आवाज. mamata banerjee राष्ट्रीय राजकारणात प्रादेशिक पक्षांसाठी मजबूत आवाज बनल्यात. त्या सहकारी पक्षांना काँग्रेसच्या वर्चस्वाखाली दबून न जाता स्वायत्तता देण्याच्या बाजूने. आणि महत्त्वाचं म्हणजे ममता यांचा केंद्र विरोधी आणि भाजप विरोधी दृष्टिकोन इंडिया आघाडीला एका ठोस मार्गावर नेऊ शकतो. mamata banerjee यांच्या नेतृत्वाने व्यावहारिक धोरण आणि आघाडीचं व्यवस्थापन हे दोन्ही इंडिया आघाडीपुढील प्रमुख मुद्दे ॲड्रेस केले जाऊ शकतात.
ममता यांनी राष्ट्रीय आणि प्रादेशिक मुद्द्यांमध्ये योग्य संतुलन साधलंय. त्यांनी याआधीच जाहीर केलंय की मतदारांना महागाई, बेरोजगारी आणि मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित केलेल्या धोरणांची आवश्यकता आहे, जे काँग्रेसच्या मुद्द्यांपेक्षा अधिक प्रभावी ठरू शकतात. महत्त्वाचं म्हणजे इंडिया ब्लॉकमधील अनेक नेत्यांनी आघाडीची कमान ममतांकडे सोपवण्याच्या मागणीला पाठिंबा दिला. या नेत्यांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रियंका चतुर्वेदी आणि संजय राऊत, शरद पवार गटाचे स्वतः शरद पवार आणि आर जे डी चे सुप्रीमो लालू प्रसाद यादव यांचाही समावेश आहे. ममतांव्यतिरिक्त दुसरं नाव येतं ते म्हणजे शरद पवार यांचं. पवार हे राजकीय अनुभवी आणि राष्ट्रीय स्तरावर मजबूत ओळख असलेले नेते. त्यांनी अनेकदा भाजपला कडवी टक्कर दिली आणि आघाडीचं व्यवस्थापन करण्याची क्षमताही त्यांच्यात आहे. मात्र महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल आणि अदानीला असलेला सॉफ्ट कॉर्नर यामुळे त्यांची दावेदारी मागे पडू शकते. अशीच दावेदारी अखिलेश यादव यांचीही आहे. उत्तर प्रदेशातील प्रभावी नेतृत्व आणि युवकांमध्ये लोकप्रिय हे दोन मुद्दे त्यांच्या फेवरमध्ये असणार आहेत. त्यांनीही बेरोजगारी, महागाई यांसारख्या मुद्द्यावर ठोस भूमिका घेतली. मात्र सध्या तरी अखिलेश यादव यांनी अशी कोणतीही इच्छा व्यक्त केलेली नाही. या नावांव्यतिरिक्त काही विश्लेषक अरविंद केजरीवाल यांचाही ऑप्शन समोर ठेवतात. शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात केजरीवाल यांची धोरणं ही चर्चेचा विषय ठरली आहेत. यामुळे इंडिया आघाडीला भाजपचा कन्स्ट्रक्टिव्ह विरोधही करता येईल. सोबतच दिल्ली आणि पंजाबमधील त्यांचा प्रभाव इंडिया आघाडीला बळकटी देऊ शकतो. मात्र विचारधारेला तितकंसं महत्त्व न देणं आणि राजकारणात कम्पेरेटिव्हली कमी असलेला अनुभव यांच्या विरोधात जाऊ शकतो. जर काँग्रेसने आपल्या धोरणांमध्ये बदल केला नाही तर mamata banerjee, शरद पवार किंवा इतर क्षेत्रीय नेते इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्यासाठी पुढे येतील असं याआधी बोललं जात होतं. मात्र आता इंडिया आघाडी जिथं उभी आहे तिथून पुढे इंडिया आघाडीला काँग्रेस सोडून एक प्रादेशिक नेतृत्व लागेल अशीच परिस्थिती आहे. आणि या रेसमध्ये mamata banerjee आघाडीवर आहेत हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, इंडिया आघाडीत नेतृत्व करण्याची संधी कोणाला मिळायला हवी? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंटरेस्टिंग पोस्टसाठी लगावबत्तीच्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करा.